पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये झालेल्या अमानुष बलात्कार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आरोपी दत्तात्रय गाडे फरार होता. तो तीन दिवस कुठे गायब झाला, पोलिसांना त्याचा माग कसा मिळाला आणि शेवटी त्याच्या अटकेचा क्षण कसा आला, हे सारे क्षणचित्र थरारक होते. गाडेगावातच लपल्याचा संशय असल्याने तेरा पोलीस पथकं, शंभरहून अधिक जवान, ड्रोन आणि डॉग स्क्वॉड शोध घेत होते. पुनाट गावातील उसाच्या शेतात, निर्जन घरात आणि कालव्याच्या बाजूला तपास सुरू होता, पण तो जणू सावली झाला होता. पोलीस येण्याआधीच गायब होत होता. गुरुवारी रात्री पावणे बारा वाजता पोलिसांना अचानक फोन आला. गाडे आमच्या घरात पाणी प्यायला आला होता. हा कॉल मिळताच अर्ध्या तासातच गाव बंदिस्त करण्यात आलं. पोलिसांनी ड्रोनद्वारे उद्घोषणा केली, दत्तात्रय गाडे तू घेरलायस, बाहेर ये. ड्रोनच्या लखलखत्या प्रकाशात एका कॅनलच्या खड्ड्यात लपलेला गाडे हलताना दिसला. काही सेकंदात गावकऱ्यांनी पोलिसांना दिशानिर्देश दिले. दीड वाजता एक झडप मारली गेली आणि गाडे पोलिसांच्या ताब्यात आला. या शोध मोहिमेत स्थानिक ग्रामस्थांनी मोठी मदत केली. त्यांनी पोलिसांना योग्य दिशा दाखवली आणि त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवले. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे गाडे अधिक काळ फरार राहू शकला नाही. आता गाडेला लष्कर पोलीस ठाण्यात ठेवलं असून हा बहात्तर तासांचा थरार संपला, पण न्यायाच्या लढाईला आता सुरुवात होते. आरोपीला कठोर शिक्षा होणार का? संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहे.